राब राब राबून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
रवींद्र चव्हाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठे फेरबदल होताना दिसत आहेत. शिवसेना फुटून शिवसेनेमध्ये दोन गट तयार झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटून दोन गट तयार झाले आहेत. राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्हाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली. यापूर्वीही रवींद्र चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी काम पाहिलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. यावेळी त्यांच्या समवेत असंख्य कार्यकर्तेही उपस्थित होते. मुंबई येथील पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांना रायगड जिल्हा अध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देण्यात आलं. पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी दिली असून पक्षाचे काम चांगल्या पद्धतीने पार पाडेल, असे रवींद्र चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितलं. जिल्हाधिकारी तसेच तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्षपदाच्या नियुक्तीवेळी प्रदेशाध्यक्ष, आमदार, सचिव, पक्षाचे उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, अनेक तालुकाध्यक्ष, छोटे मोठे पदाधिकारी उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.